नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील सर्व प्रकारच्या बैलांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आज आपण सांगोला बाजारातील मोठ्या मापाची बैल असतील, शर्यतीची वासरं असतील, लहान खोंड, मोठी खोंड अशा सगळ्यांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कसं आहे दाताला? चार दाती. शेती कामाला चालू आहे.
हा, फेरा शेती काम.
चार दाती आहे, बघू शकताय, मोठ्या मापाचा आहे, शेती कामाला चालू आहे. कुठलं गाव? करोळे. काय सांगितले याचं?
ऐंशी हजार.
ऐंशी. मागणी काय होते का याची?
मागणी साठ झाली.
साठला मागणी झाली. मग काय तुमची अपेक्षा फायनल?
आमची सत्तर अपेक्षा.
सत्तरची. बर, मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सहासष्ट
सत्याऐंशी सहासष्ट नव्वद नव्याण्णव पंचावन्न.
नव्वद नव्याण्णव पंचावन्न.
कसा आहे हो दाताला बैल? तुमच्याकडला आहे आधी?
हो, आपल्याकडे
कसा आहे दाताला? दोन दात. मग द्यायला आणलाय का शोला आणलाय?
द्यायला आणलाय, द्यायला.
बघू शकताय बाजारातला एकदम देखना बैल. कसा आहे? दोन दात आहे काय? अं, कशाला चालू आहे आता हे?
वेतनाला, शेती कामाला.
रेतनाला पण आणि शेती कामाला पण झोपलेला आहे. बर, अं, कुठल्या वळूचा फायदा आहे काय?
अं, ते डफळापूर मधनं घेतलेला बैल आपण.
डफळापूरमधनं घेतलेला.
बैल आहे.
ह,
त्यांना सांगितलेलं हौशाचा बैल आहे, हौशाचे पाहिजे
हौशेची पैदास आहे.
डफळापूर मधनं.
डफळापूर हौशेची पैदास, दोन दाती. आता किती गाई रेतन केलं ह्याच्याकडनं?
आतापर्यंत आपण एक पन्नास एक गाय भरलेले.
पन्नास गाई भरले काय? बर, आता काय किंमत सांगितली याची?
एक नव्वद सांगितले.
एक नव्वद सांगितली. अं, मागणी कशी होती याची?
मागतेत पावणे दोन पर्यंत मागतेत.
पावणे दोन पर्यंत. मग काय अपेक्षा आहे तुमची?
आपण मग घेतलायच एक नव्वदला, ते आपलं काय नफ्यात तरी गेला पाहिजे.
एक नव्वदला घेतलाय, बऱ्याबऱ्याने गेला पाहिजे, म्हणजे त्यावरनं गेला पाहिजे. बरोबर. कुठलं गाव तुमचं?
आम्ही सातारा.
सातारा. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव चौऱ्याण्णव दहा एकतीस छत्तीस.
पंच्याण्णव चौऱ्याण्णव दहा एकतीस छत्तीस. बघू शकताय मित्रांनो, रेतनासाठी बैल चालू आहे. एकदम क्वालिटी सिद्धापूर लाईनचा बैल आहे. दाताला दोन दाती आहेत. दोन दातीमध्ये मोठं माप आहे. बाजारात आज टॉपला बघाय म्हणलं तर एवढाच बैल तुम्हाला बाजारात टॉपला बघायला मिळेल. दोन दाती सिद्धापूर लाईनचा आहे.
दोन दातीमध्ये मोठं माप आहे. पन्नास गाया ह्यांनी रेतन केले त्याच्यापासून. जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकताय. कसा आहे दाताला? जोड आहे काय? जोड आहे मित्रांनो, दाताला जुळलेले. कुठलं गाव? आलेगाव. मोठ्या मापाची जोड आहे, दाताला जुळलेली आहे, बघू शकताय. शेती कामाला सगळ्याला चालू आहे ती. काय सांगितलं जोडीचं? एकतीस. मागणी काय होते का?
लाखाला मग
लाखाला मागते ती. काय अपेक्षा आहे तुमची?
एक पंधरा वीस आलं.
एक पंधरा या पूर्ण आलं का द्यायचे? बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव पासष्ट
शहाण्णव पासष्ट सतरा झिरो एक बासष्ट. कसा आहे दाताला? दाताला दाताला कसा आहे? कन्नड. कुठलं गाव? गाव गाव कोलार. किंमत एक लाख. फायनल फायनल एक लाख किंमत सांगितली मित्रांनो. कर्नाटकचे जे जे त्यांना मराठी हिंदी येत नाही, कन्नड बोलते. एक लाख किंमत सांगितली. कसा आहे दाताला?
काय जाते
साय दाती. जोड आहे का?
जोड आहे
पलीकडचा कसा आहे?
ते संपलं.
संपलंय. शेती कामाला चालू आहे ती. गाव कुठलं?
निजामपूर.
निजामपूर. बघू शकताय, दाताला जुळलेली ती जोड आहे. गाव निजामपूर. ही साय दाती ती जुळलेला आहे. काय सांगितलं जोडीचं?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कशी मागते ती?
पस्तीसला ती मागते दिसता पंचवीसला.
ही पस्तीसला मागते ती आणि ती पंचवीसला मागते ती. काय मग काय अपेक्षा आहे तुमची फायनल?
आमचं आहे ते ते चाळीस आलं तर.
किती?
चाळीस.
त्याचं चाळीस आणि त्याचं तीस.
हां, त्याचं तीस.
सत्तर हजाराला जोड द्यायची. मोबाईल नंबर सांगाय.
त्र्याण्णव त्र्याहत्तर
त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्याण्णव बासष्ट त्र्याण्णव.
नव्याण्णव बासष्ट त्र्याण्णव.
कसा आहे दाताला?
दुसरा आहे दुसरा.
दोन दाती. शेती कामाला चालू आहे. गाव कुठलं? निजामपूर. दोन दाती मित्रांनो, बघू शकताय, शेती कामाला चालू आहे. काय सांगितलं? पासष्ट हजार. कसा द्यायचा फायनल? पन्नासला. मागणी कितीपर्यंत होती?
सत्तेचाळीस शेहेचाळीस
शेहेचाळीस सत्तेचाळीसला मागते ती, पन्नासला द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
ऐंशी ऐंशी
ऐंशी ऐंशी अडुसष्ट त्रेसष्ट चोवीस.
चोवीस.
कसा आहे दाताला?
तर आता संपले.
दोन्ही पण जोड आहे काय?
हम्म. हां,
कुठलं गाव? निजामपूर. दाताला संपली ती जोड आहे, बघू शकताय. गाव निजामपूर. काय सांगितलं जोडीचं?
एक लाख दहा हजार.
जोडीचं एक लाख दहा.
हां, जोडीचे एक लाख
कशी मागते मागणी कशी होते?
ऐंशी हजार मागितले.
ऐंशी हजार मागते.
हम्म.
कशी द्यायची मग?
नव्वदला द्यावं.
नव्वदला.
हम्म, नव्वद आले तर द्यायची.
नव्वद आलं तर द्यायची.
हम्म.
मोबाईल नंबर सांगा की.
ब्याऐंशी झिरो
ब्याऐंशी झिरो
अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट चारशे अडतीस.
अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट चारशे अडतीस. कसा आहे दाताला?
कसं आहे?
दोन दाती. कशाला चालू आहे?
अवताला बैलगाडी दोन्ही पण.
अवताला बैलगाडीला दोन दाती खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय. काय सांगितली किंमत? सत्तर. गाव कुठलं? तासगाव. मागणी कशी होती याची?
पंचावन्न साठ पर्यंत.
पंचावन्न साठ. मग काय अपेक्षा आहे? पासष्ट हजार आलं तर द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की. सत्तर अठ्ठावीस पस्तीस एक्कावन्न बेचाळीस.
एकावन्न बेचाळीस.
गाय किती वेळ पाहिजे बाया? किती वेळ पाहिजे?
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे? दुसऱ्या वेताची गाय आहे, पंधरा दिवस टाइम आहे हिला. कुठल्या वळूकंड गाब आहे? गाब कुठल्या वळूकंड आहे?
ह्याच्या काय कोळ
कोळे या पुन्हा वळूकंड
त्याचं काय नाव आम्हासनी काय माहित नाही. आम्ही हाय कुकटोळे, कगनोळ कुकटोळेचा.
कोंगनोळी आहे का तुम्ही?
हा, कगनोळ कुकटोळेच आहे.
बरं, पंधरा दिवस टाइम आहे काय?
पंधरा दिवस.
काय किंमत सांगितली हिची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. काय अपेक्षा फायनल?
काय आता काय ते
बरं, मागणी काय होते का?
मागणी झाली.
कशी झाली?
पस्तीस झाले.
पस्तीसला झाली. मग कशी द्यायची फायनल?
कसे होईल तसं.
काय म्हणत होता मग तुम्ही?
ह्याचं काय काय आपण लय किंमत काय सांगाय नाही.
हम्म
काय जसं की आपण जसं हे करतील तसं. जास्त हां.
पस्तीसला मागणी होते का? बरं, मोबाईल नंबर सांगा की.
ऐंशी दहा त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी डबल झिरो.
ऐंशी दहा त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी Double zero. दात लावला का?
दात लावले.
किती मा वय किती आहे याचं? तेरा महिन्याचं. तेरा महिन्याचं खोंड आहे. काय शिकवलं आहे याला?
हा, शिकवले गाडी.
गाडीला चालू आहे.
हा, गाडी चालव.
मग फक्त छकड्याला झोपलाय का शेती कामाला चालू आहे?
शेती कामाला पण बैलाबरोबर झोपलोय.
बैला बरोबर झोपलंय. बरं, गाडीला झोपलंय का?
गाडीला. हम्म.
बरं बरं. अं, काय सांगितलं याचं?
पन्नास सांगितले.
पन्नास सांगितलं. मागणी काय होती?
मागणी होते.
कशी होती मागणी?
पस्तीस छत्तीस होते.
पस्तीस छत्तीस. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल आहे चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचेचाळीस. गाव कुठलं?
तेलगाव.
तेलगाव. मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणपन्नास एकाहत्तर चव्वेचाळीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणपन्नास एकाहत्तर चव्वेचाळीस. ठीक आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बैल बाजारातील बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण शर्यतीची वासरं असतील, लहान खोंड असतील, अशांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये अजून किमती कव्हर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.